कर्मचारी रात्री पेट्रोलिंगला होते. मुरबाड पोलीस स्टेशन हद्द आणि किनवली पोलीस स्टेशनच्या हद्द पेट्रोलिंग करून ते परत टिटवाळा परतत होते आणि टिटवाळ्यात एका चौकात.
एका इसमाने आपल्या पत्नीचा खून केलेला आहे गळा दाबून. त्यांचे घरगुती वादविवाद होते, तर त्या कारणावरून त्याने गळा दाबून तिचा खून केलेला आहे. घटना आजच घडलेली आहे. आम्ही त्याला ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. त्याचे सासू सासऱ्यांनाही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत. सध्या पोस्टमार्टम आणि इन्क्वायरी चालू आहे. त्याच्यामध्ये पुढे काय ज्या गोष्टी होतील त्याप्रमाणे तपासामध्ये होतील त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार आहोत. सध्या FIR 302 प्रमाणे लॉन्च केलेली आहे.
302 आणि सासू सासऱ्यांवरती पण काही?
सासू सासऱ्यांचा 498 प्रमाणे FIRमध्ये त्यांनी हे केलेले आहे. तर त्या संदर्भात आम्ही ताब्यात घेऊन चौकशी करत आहोत.